माझ्या सर्व स्मार्ट गृहिणींसाठी 25 स्मार्ट उपयुक्त अशा किचन टिप्स. नमस्कार, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे 25 नवीन आणि उपयोगी किचन टिप्स. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच टिप्स पाहण्यासाठी मला फेसबुक पेजला देखील जॉईन करा. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही जॉईन करू शकता. टिप नंबर 1, पोहे भिजवताना नेहमी चाळणीमध्ये भिजवावे. यामुळे पोह्यामधले जास्तीचे पाणी निघून जाते आणि पोहे छान मोकळे सडसडीत होतात. टिप नंबर 2, गुलाबजामुन करताना पाक नेहमी पातळच ठेवावा, जास्त घट्ट पाक बनवू नये. पाक पातळ केल्यामुळे गुलाबजामुन छान तयार होतात. टिप नंबर 3, गुळाचा पाक बनवताना अगोदरच कढईला तेल किंवा तूप लावावे. असे केल्याने कढईच्या तळाला पाक लागत नाही आणि कढई साफ करायला सोपी जाते. टिप नंबर 4, दुधाच्या मलईपासून जास्तीचे लोणी काढायचे असल्यास दुधाच्या मलईमध्ये 1 चमचे साखर घालावी, त्यापासून बनणारे लोणी जास्त प्रमाणात निघते. टिप नंबर 5, दुधावर जर जाडसर साय हवी असेल तर दूध खूप जास्त वेळ उकळू नये. थोडी उकळी यायला लागल्यावर लगेच गॅस बंद करून दूध व्यवस्थित थंड होऊ द्यावे. पूर्ण थंड झाल्यावरच दुधावर झाकण ठेवून दूध फ्रीजमध्ये ठेवावे. दुधाला एकदम जाडसर चपातीसारखी आणि एकसारखी साय येते, फक्त मध्ये मध्ये चमचा घालू नये. टिप नंबर 6, मसाल्यांमध्ये अळी जाळी पडू नये म्हणून मसाल्याच्या डब्यामध्ये थोडे जाड मीठ ठेवावे. टिप नंबर 7, कोबी शिजवताना त्यात 2 ते 3 थेंब लिंबाचा रस टाकावा. कोबीची भाजी खूप चवदार होते आणि भाजीची चव वाढते. टिप नंबर 8, पनीरची भाजी बनवताना थोडासा पावभाजी मसाला घातल्याने पनीरच्या भाजीची चव दुप्पट होते. टिप नंबर 9, मेदूवडे बनवताना मेदूवड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात थोडासा बारीक रवा टाका, वडे छान कुरकुरीत होतात. टिप नंबर 10, ताकाची कढी फुटू नये म्हणून दही नेहमी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यावे. तसेच त्यात थोड्या प्रमाणात शेंगदाण्याचा कूट बारीक करून घालावा, म्हणजे कढी फुटत नाही. आणि पहिली उकळी आल्यावर लगेच गॅसची फ्लेम बंद करावी. टिप नंबर 11, कडधान्यांना छान मोड यावे म्हणून पहिल्या दिवशी सकाळी कडधान्ये थोड्याशा गरम पाण्यात भिजवावे. संध्याकाळी पाणी निथाळून थोडा वेळ वाळत घालावे. त्यानंतर सुती कपड्यांमध्ये किंवा कॉटनच्या कपड्यांमध्ये बांधून उबदार ठिकाणी ठेवावे. दुसऱ्या दिवशी खूप छान आणि लांबसडक मोड कडधान्यांना आलेले असतात. तुम्ही देखील ही ट्रिक्स नक्की ट्राय करून पहा. टिप नंबर 12, कोणतीही डाळ लवकर शिजण्यासाठी आधी 2 ते 3 तास पाण्यात भिजत घालावी.
डाळ भिजल्यामुळे लवकर शिजते आणि गॅसची देखील बचत होते. टीप नंबर 13, डोसा कुरकुरीत करण्यासाठी त्यात थोडासा पोह्याचा चुरा मिसळावा. टीप नंबर 14, थंडीच्या दिवसांमध्ये इडलीचे पीठ चांगले आंबवण्यासाठी पिठाचे भांडी नेहमी उबदार जागेमध्ये ठेवावे आणि मिश्रण बनवताना त्यामध्ये थोडेसे गरम पाणी टाकावे. टीप नंबर 15, रश्श्याची भाजी खारट झाली असेल तर त्यामध्ये बटाट्याच्या फोडी किंवा कणकेचा छोटा गोळा भाजीमध्ये टाकावा. भाजीचा खारटपणा कमी होतो, कारण कणकेचा गोळा भाजीतले एक्स्ट्राचे मीठ शोषून घेतो. टीप नंबर 16, कोणतीही भाजीमध्ये जिरे मोहरीची फोडणी देताना आधी तेल छान गरम करून घ्यावे, त्यानंतर मोहरी टाकावी. मोहरी छान तडतडली तेव्हाच जिरे घालावे. जर जिरे मोहरी एकत्र घातली तर जिरे लवकर करपून जाते आणि मोहरी कच्ची राहते. टीप नंबर 17, कुठल्याही कडधान्याला जास्त उग्र वास येत असेल तर थोड्या मिठाच्या पाण्यात कडधान्य 5 ते 10 मिनिटं ठेवावे. त्यानंतर सोडून धुवून घ्यावेत, त्यामुळे कडधान्याचा उग्र वास निघून जातो. टीप नंबर 18, आंब्याचे लोणचे जास्त दिवस चांगले राहावे म्हणून मध्ये मध्ये लोणच्याची बरणी उन्हात ठेवावी. तसेच रोज लागणारे लोणचे एका छोट्या बरणीत वेगळे काढावे. बरणीतून जेव्हा लोणचे काढाल तेव्हा कोरड्या चमच्याचा वापर करावा, म्हणजे लोणचे खराब होत नाही आणि लोणच्याची बरणी नेहमी कोरड्या जागेवर ठेवावी. टीप नंबर 19, बिर्याणीसाठी कांदा तळताना चिमूटभर साखर घालावी, म्हणजे कांदा लवकर कुरकुरीत होतो आणि गॅसची देखील बचत होते. टीप नंबर 20, दहीवडे बनवताना वाटलेल्या उडीद डाळीमध्ये थोडासा रवा घालावा. दहीवडे छान होतात आणि चवीला देखील एकदम टेस्टी लागतात. टीप नंबर 21, शिळ्या भाताला फोडणी देताना फोडणीमध्ये थोडासा हिंग घालावा. भाताची चव वाढते, तसेच खाल्ल्यावर त्याचा त्रास देखील होत नाही. भात लवकर पचतो, पण शक्यतो भात जास्तीचा बनवू नये, कारण शिळे भात खाणे आरोग्यासाठी चांगले नसते. टीप नंबर 22, डाळी खराब होऊ नये म्हणून धुता येणाऱ्या डाळींना थोडे बोरिक पावडर लावून ठेवावे. टीप नंबर 23, कणिक मळताना ताटात किंवा परातीत न मळता कढई किंवा मोठ्या बाऊलसारख्या पसरट भांड्यात मळावी. कणिक छान मळली जाते, तसेच पीठ देखील खाली सांडले जात नाही. टीप नंबर 24, कोणत्याही ग्रेव्हीसाठी काजू तळायचे असल्यास तेल किंवा तूप जास्त गरम होऊ द्यायचे नाही आणि चुकून गरम झालेच तर थोडा वेळ पॅन गॅसवरून खाली उतरवून गार होऊ द्यावा, मग काजू परतावे, म्हणजे काजू करपणार नाहीत. टीप नंबर 25, आपण नेहमी तीच ती तुरीच्या डाळीची आमटी बनवतो. तिला थोडी वेगळी चव आणण्यासाठी आमटीत थोडासा पालक चिरून घालावा, आमटी छान होते. तसेच लहान मुलं पालक खायला नाकारतात, यामुळे पालक देखील मुलं सहज खातात.
तुम्ही देखील या सर्व किचन टिप्स एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि जर तुम्हाला या किचन टिप्स आवडल्या असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्हाला कोणते कोणत्या किचन टिप्स जाणून घ्यायचे आहेत कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपलं किचन चॅनल ग्रो करण्यासाठी लागणाऱ्या काही वस्तूंची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही चेक करून.